संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफी साठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीन द्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंग इलास्टोग्राफी एनोमली स्कॅन यासह दर मंगळवारी टू डी इकोची सुविधा भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर पलूस मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ कन्याशाळा रोड पलूस संपर्क चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस एकोणचाळीस नव्वद आणि एकोणनव्वद तहसीलदार यांच्या भरारी पथकाच्या बारावी परीक्षा केंद्रांना भेटी सोमवार दिनांक सतरा फेब्रुवारी रोजी बारावीचा भौतिकशास्त्राचा पेपर होता बारावीची बोर्डाची परीक्षा म्हणजे आयुष्याच्या वळणावर असलेली महत्वाची परीक्षा असते म्हणून विद्यार्थी वर्षभर कष्ट घेत असतात तालुक्यातील सर्व परीक्षा केंद्रावर बारावीच्या बोर्डाच्या परीक्षा सुरळीत आणि कॉपीमुक्त व्हाव्या याकरिता खबरदारीचा उपाय म्हणून शासन काळजी घेत आहे त्याचाच एक भाग म्हणून पलूस तालुक्याच्या तहसीलदार माननीय दीप्ती रिठे यांनी महसूल विभागाच्या वतीने भरारी पथक तैनात केले आहे सर्व परीक्षा केंद्रांना भेटी देऊन सुरळीतपणे परीक्षा चालू आहेत का नाही याची खातरजमा भरारी पथकातून केली जात आहे कोणताही गैरप्रकार होणार नाही याची काळजी घेतली जात आहे पलूस तालुक्याच्या तहसीलदार माननीय रिठे यांच्या मार्गदर्शनाखाली निवासी नायब तहसीलदार डॉक्टर आसमा मुजावर यांनी पेपरच्या वेळी पलूस तालुक्यातील रामानंदनगर येथील डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालय येथे भेट दिली येथील केंद्राची माहिती घेतली सर्व ब्लॉकला परीक्षार्थी परीक्षा देत असताना तिथे भेट दिली कोणताही अनुचित प्रकार घडता कामा नये कॉपीमुक्त परीक्षा झाल्या पाहिजेत अशा त्या सूचना त्यांनी संबंधित केंद्रांना दिल्या त्याचबरोबर पलूस येथील विष्णू दिगंबर पलुसकर शाळेत देखील घेऊन परीक्षा केंद्रात कार्यरत असणाऱ्या शिक्षकांना अधिकाऱ्यांकडून परीक्षार्थीची माहिती घेतली एकूण ब्लॉक किती आहेत याची माहिती घेतली आणि परीक्षा सुरळीत होण्यासंदर्भात सूचना पलूस तहसीलच्या भरारी पथकाच्या तर्फे निवासी नायब तहसीलदार डॉ आसमा मुजावर यांनी दिल्या